हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आहोत सर्व मस्त आणि मजेत असाल. तुम्हा सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि मी चाललेली आहे चौंडीला, पहिल्यांदा जाते मी चौंडीला. आणि कोणाच सोबत नव्हतं येत, मग मी जेडी जेडी फोटोग्राफर तर दादाला म्हटलं मी चला म्हटलं, मग ते येत आहेत, ते आलेत म्हटले रोडला ये, आलो म्हटले मी. मग आता मी चाललेली आहे, तुम्हाला दाखवल मी किती गर्दी आहे चौंडीला काय वगैरे वगैरे. तर राज पण आलेला आहे पनवेलहून. हाय, चला आता दाखवते मी कशी कशी जाईन काय काय.
तर आम्ही गाडीवर चाललो होतो, खूप वारं होतं, नुसतं माझ्या डोळ्यातून पाणीच येत होतं स्टार्टिंगला. तर एवढं वारं सुटलेलं धनगर डोक्यापासनं. आम्हाला स्टॉल वगैरे बांधला मी आणि मला चौंडीला जायचंच होतं, मी कधी गेले नव्हते. मग व्हिडिओमध्ये बघितलेलं फक्त तिथं भारी आहे, पण मला साक्षात जाऊन बघायचं होतं किती किती छान आहे ते वगैरे. खूप छान आहे तिथे ते. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, सगळं गाड्याच गाड्या आहेत रस्त्याने पण खूप गर्दी होती. आता आम्ही जवळ आलेलो आहेत.
गेलोय तिथं बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, जत्रा भरलेली आहे इथं.
तर पोलिसांचा कडक बंदोबस्त होता इथे, खूप गर्दी होती, तुम्ही बघू शकता. आणि इथं नाही का शिंदे साहेबांचा पण बंगला होता, मला नव्हतं माहिती. नंतर मला दादा बोलले की इथं हा शिंदे साहेबांचा बंगला आहे.
नाही मानणार कोणा
तिथून गेट आहे आतमध्ये जायला.
हो का?
आणि जो मेन गेट आहे ना तोच बंद झाला होता आणि त्याच्यामुळं सगळे बाहेर थांबलेले, सगळा गों गोंगाट झालेला. आणि आतमध्ये आरती चालू होती. मला सुजिताताई म्हटली की आरती चालू आहे म्हणून नसेल सोडत.
आणि ही पुढं आहे ना, ती केसावरनं हात फिरवते, ती सुजाता ताई आहे. आम्ही फर्स्ट टाइम भेटलो होतो. बघा किती भारी आहे, मला तर खूप आवडलं. मी पहिल्यांदाच गेलते, मला खूप छान वाटलं. तर खरंच खूप भारी वाटलं मला चोंडीला येऊन.
तिथे जाऊन.
मी कधीच नव्हते गेले. म्हटलं आज काहीतरी झालं तरी मला चोंडीलाच जायचं आहे, म्हणून मी फोटोग्राफर म्हणजे की जे डी दादाला बोलले की मला जायचंच आहे आज आणि चला माझ्यासोबत. तर ऋतूची आजी होती, पण त्यांना संध्याकाळी वापस नव्हतं यायचं. तर इथे सगळे रील स्टार आलेले. अक्षय आटोळे, कोंडू त्याला पहिल्यांदा भेटले मी, खूप छान वाटलं भेटून कोंडू त्याच्यासुद्धा. तर अक्षय आटोळे, गणेश दादा वगैरे सगळे आलेले. आणि तर तिथं इन्स्टावरचे फॉलोअर्स पण खूप भेटले, त्यांनी फोटो वगैरे काढले काही जणांनी, खूप छान वाटलं त्यांना पण भेटून. परत अजिनाथ दादाला भेटायचं होतं, त्यांना मला भेटायचं होतं. ते म्हणलं तुम्ही पनवेलला गेल्या मग परत भेट नाही व्हायची, पण मी बाहेर आले आणि ते तिथं आले, मग भेट.
तीन वाजता घरी वगैरे आले. मग शिवानी दिन चहा वगैरे केलता, बसले तिथे थोड्या वेळ आणि मग घरी आले. असं थोडं बसले वगैरे आणि मग बाप्पू वगैरे पण आले आता जामखेडवरनं. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
तुम्ही म्हणता हिने ब्लॉग एंड केलाय आणि परत कसं दाखवते, तर म्हटलं थोडंसं संध्याकाळचं पण क्लिप ॲड करते. संध्याकाळी पण खूप छान होतं, सगळे नाचत वगैरे होते. मी पण थोडासा डान्स केला, व्हिडिओ पुरतंच केला फक्त. आणि वॉइसवर करते मी इथं, कारण की का तिथं डी जेचा आवाज चालत नाही, कॉपीराईट पडतो व्हिडिओला, म्हणून मी इथं डी जेचा आवाज नाही घेतलेला आहे. इथं सगळा आवाज कमी केलेला आहे मी. आणि सगळ्या बाया वगैरे नाचत होत्या. बाया पर इथं जवळजवळ आल्यावर नाचायला लागल्या सगळ्या. बघा किती जल्लोषमध्ये सगळ्या फुल जल्लोष. आजी त्या बघा कशा नाचत आता. इथं म्हाताऱ्या कोताऱ्या सगळ्या नाचत होत्या. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. खूप सारा प्रेम द्या ह्या ब्लॉगला. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.